IIT बॉम्बेचं नाव तसंच ठेवलं, त्याचं नाव मुंबई केलं नाही ते चांगलं झालं, असं विधान जितेंद्र सिंह यांनी केलेलं आहे. दरम्यान यावरती आता राज ठाकरे हे आक्रमक झालेत. मुंबईसह MMR गुजरातला जोडण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप राज ठाकरेंनी केंद्र सरकारवरती केला आहे. जितेंद्र सिंहांचं विधान सरकारच्या मानसिकतेचं प्रतीक आहे, अशी टीका राज ठाकरेंनी ट्विट करत केली आहे. तर महाराष्ट्र विरोधकांच्या पोटातली मळमळ बाहेर आली आहे. आपल्या शीर्ष नेतृत्वाच्या मनात नेमकं काय चाललंय हे ओळखून तसं बोलून शाबासकी मिळवणं हाच त्यांचा उद्देश आहे, अशी टीका राज ठाकरेंनी केली आहे.
मुंबई ही आम्ही कुठल्याही परिस्थितीत तोडून देणार नाही. ही स्वप्न ही स्वप्नच राहतील. ह्यापुढे बोलताना त्यांनी नीट काळजी घ्यावी की आपण मुंबईबद्दल बोलतो आहोत आणि जी मुंबई मला वाटतं सर्वानुमते आणि कायद्याला धरून त्याला मुंबई असंच नाव ह्या युतीच्या सरकारनीच केलंय. आणि भाजपचे महाराष्ट्रातले मंत्री मूग गिळून गप्प काय आहेत? कायम लोकांना ज्ञान शिकवत असतात ना, आता तोंड बंद काय? ते साटम कुठे आहेत आता?
दरम्यान राज ठाकरेंच्या या मुद्द्यावरती मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय, बघूया.
सोयीस्करपणे आपल्या मुलांना ज्या शाळांमध्ये शिकवतात त्याचं नावही बदललं पाहिजे अशा प्रकारची विनंती करत नाहीत, पण मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही.
दरम्यान बॉम्बेचं मुंबई करण्यामध्ये भाजपाचा मोठा वाटा आहे. IIT बॉम्बेचं नामकरण IIT Mumbai करण्याची मागणी करणार, केंद्र सरकारला पत्र लिहून मागणी करणार. IIT बॉम्बेच्या नावावरील वादावरती मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण बघायला मिळत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता, यावरती मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं आहे.
हे सर्वांना माहिती आहे की बॉम्बेचं मुंबई करण्यामध्ये सर्वात मोठा वाटा हा रामभाऊ नाईकांचा आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते. आमच्याकरता बॉम्बे नाही, ते मुंबईच आहे आणि आमचा सातत्याने हा प्रयत्न आहे की अशा प्रकारचे बॉम्बेच्या ज्या खुणा आहेत त्या खुणा संपल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी मुंबईच आलं पाहिजे. मी स्वतः देशाचे HRD minister आणि देशाचे प्रधानमंत्री या दोघांनाही पत्र लिहून ही विनंती करणार आहे की IIT बॉम्बेचं IIT Mumbai केलं पाहिजे.
त्यांना हेच राहतं, जेव्हा त्यांच्या निवडणुका येतात ना मुंबई वगैरेच्या, तर गुजरात दिसतं, ते बुलेट ट्रेन दिसतं, त्यांना विकास दिसत नाही. काहीतरी कुठं जोडायचं, कुठं काय करायचं. मुंबई ही महाराष्ट्राची आहे, मुंबई ही महाराष्ट्राची राहील आणि मुंबईला कोणी तोडू शकत नाही. आणि त्यामुळं ह्या फालतू गोष्टी जे करतात रोज नरेटिव्ह तयार करण्याच्या, यामध्ये आमचा काही इंटरेस्ट नाही आहे. आमचा इंटरेस्ट हा जनतेच्या विकासाकरता आहे.
पुढची मोठी बातमी आपण बघूया. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या आक्रमक झाल्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी येत्या 24 तासात अजित पवारांचा राजीनामा घ्यावा, अन्यथा अमित शहांची भेट घेणार असा अल्टिमेटम दमानिया यांनी दिलेला आहे. तर अमेडिया कंपनीचे मालक पार्थ पवार देखील त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. याबरोबरच सरकारची फसवणूक करणाऱ्यांना पैसे भरण्यासाठी मुदतवाढ का दिली जाते असा सवाल देखील दमानिया यांनी उपस्थित केला आहे.
माझी आता तात्काळ मागणी आहे की अजित पवार यांनी त्यांच्या उपमुख्यमंत्री पदावरनं आणि पालकमंत्री पदावरनं तात्काळ म्हणजे 24 तासात त्यांचा राजीनामा हा फडणवीसांनी ताबडतोब घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतेय. त्यांना वॉर्निंग देतेय की जर हे त्यांनी केलं नाही तर मला पुढचं पाऊल म्हणजे उद्या दिल्लीला जाऊन अमित शहा यांची भेट घ्यावी लागेल. हे फ्रॉड आहे जे अमेडियानी केलेलं आहे, ज्याच्यातले 99% पार्टनर पार्थ पवार आहेत आणि तात्काळ त्यांच्यावर FIR झाला पाहिजे. एवढंच नाही तर FIR करून हे सगळे म्हणजे मला आत्ताच्या घटकेला अजित पवारांचा राजीनामा पाहिजे, कारण सगळं हे जोपर्यंत हे पदावर आहेत याची कुठचीही चौकशी होणार नाही. आणि जसं एक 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 फ्रॉड बंद होतात तसंच हे फ्रॉड बंद करण्याचा प्रयत्न होईल. मला तो मान्य नाही, मी लढत राहणार आहे जोपर्यंत अजित पवार राजीनामा देत नाही, याची नीट चौकशी होत नाही आणि सोक्षमोक्ष होत नाही तोपर्यंत मी लढणार आहे. तात्काळ तुम्ही केलेली SIT बरखास्त करून, कारण त्यात 6 पैकी 5 लोक पुण्याचे अधिकारी आहेत, हे बिलकुल चालणार नाही. याच्यात सिरियस SIT करणं गरजेचं आहे. पहिले म्हणजे ही SIT Kharge असले ठीक आहेत, त्यांच्याबरोबर एक रिटायर्ड जज, एक IPS अधिकारी आणि एक रेव्हेन्यूमधले <coughs> तज्ज्ञ अशांची ती SIT झाली पाहिजे. आणि ह्या SIT कडनं ताबडतोब म्हणजे 10 दिवसाच्या आत हा आला पाहिजे.
अंजली दमानिया ताई, आपण 24 तासाच्या आत मागणी करत आहात की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी राजीनामा द्यावा. अंजलीताई, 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 तुम्ही जो 24 तासामध्ये कथाकथित जे काही तुमच्याकडं काही पेपर्स आहेत अशानुसार मागणी करत आहात, तर माझं तुम्हाला सांगणं आहे की अंजलीताई, आपण तातडीने 24 तासाच्या आत कोर्टामध्ये दाखल करावे.
एकामेका पक्षांचे अजित पवारांचा राजीनामा घ्या, नाही तर मी अमित शहा यांना भेटेल.
त्या काय बोलल्या मला माहिती.
पुढची एक मोठी बातमी आपण पालघरमधून बघूया. पालघरच्या डहाणूमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपामध्ये सामना होतोय. दोन्ही पक्षांकडून प्रचाराचा धडाका सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पालघर दौऱ्यावरती होते. यावेळेला त्यांनी जोरदार टोलेबाजी केली आहे. आपण लंकेमध्ये राहत नाही म्हणून कुणी लंका जाळण्याचं वक्तव्य केलं असेल तर मनावरती घेऊ नका, असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांचा नेमका रोख कुणाकडे याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंनी पालघरमध्ये अहंकारासंदर्भात वक्तव्य केलं होतं.
की डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला 2 तारखेला तेच काम करायचं आहे, तेच काम करायचं आहे.
भरत, कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही. आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का? बस, आणि तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ. आता रामाच्या भावाची लंका असू शकते का? नाही. त्यामुळे अशा गोष्टी इलेक्शनमध्ये बोलाव्या लागतात, त्या मनावर घ्यायच्या नसतात. आपण जय श्रीरामवाले लोक आहोत.
बरोबर आहे ना, आम्ही त्यांना उद्देशून बोललेलोच नाही. आम्ही अहंकारी जे आहेत त्यांच्याबद्दल वापरलेलं वाक्य आहे आणि ते कुणाबद्दल वापरलं हे सर्वांना माहिती आहे. म्हणून भाजपने मनावर घेण्याचं काही कारण नाही.